सुपारी घ्यायची आणि कार्यक्रमात उभं राहून बोलायचं, तानाजी सावंतांनी शेतकऱ्याची औकात काढली. आरोग्यमंत्री तानाजी सावंत यांनी गाव संवाद दौऱ्यात व्यथा मांडण्यासाठी आलेल्या शेतकऱ्याची औकात काढली आहे. कुणाची तरी सुपारी घ्यायची आणि कार्यक्रमात उभं राहून बोलायचं, चांगल्या कामात मिठाचा खडा टाकायचा आम्हालाही कळतं, अवकातीत राहून बोलायचं म्हणत आरोग्यमंत्री तानाजी सावंतांनी ग्रामस्थाला दम भरलाय. धाराशिवच्या वाशी तालुक्यातील कोठावळा पिंपळगाव गावात हा प्रकार घडलाय. गावच्या शेजारी असणाऱ्या बंधाऱ्यावर दरवाजे बसवल्यास आजूबाजूच्या शेतात पाणी जाईल हे म्हणणे मांडण्यासाठी शेतकरी आला होता. धाराशिवच्या वाशी तालुक्यातील कोठावळा पिंपळगाव गावात हा प्रकार घडलेला आहे. प्रसंगावधान राखून पोलिसांनी ग्रामस्थाला बाजूला नेलं. शेतकऱ्याने त्यांचं मत मांडल्यानंतर सावंत म्हणालं, तुमचं मत लक्षात आलं, तुम्ही खाली बसा, मी स्वतः इंजिनियर आहे, तुम्ही बसा, तुमचं समाधान होण्याचे कारण आहे. तुम्ही आत्ता सांगताय, गेल्या दहा वर्षात तुम्ही बोललं नाहीत, आज बोलताय. आपण विकासाचं बोलण्यासाठी आलोय, विकासाचं ऐका. कोणाची तरी सुपारी घेऊन चांगल्या कामात मिठाचा खडा टाकायचा नाही. गेली पंधरा वर्ष आपण ब्र काढला नाही, रस्त्यावर पाठीवर मुरुम कोणी टाकलं नाही, पस्तीस वर्ष फक्त पाण्याचं स्वप्न दाखवलं, पंचावन्न टक्के पाणी आपल्या भागात येत आहे. सुपारी घेऊन बोलायचं नाही, ऐकून घेतो म्हणजे काही बोलायचं नाही. मी गेल्या पाच वर्षात कोणालाही माघारी पाठवलं नाही, मी विठ्ठलाचा भक्त आहे.
मला माहित आहे तुम्ही आता सांगताय, त्याच्या अगोदर त्याच्या इंजिनियर, एक्झिक्युटिव्ह इंजिनियरनं असं कोणाचं ऐकून कोणाची तरी सुपारी घेऊन चांगल्या कामात मिठाचा खडा टाकायचा नाही. ए एक मिनिट, एक मिनिट, ओके साहेब, बसा. ऐकून घेतो याचा अर्थ काही बोलत राहायचं असं चालणार नाही. ए, तुम्ही बघा तुम्ही मागं सरा.
Bureau report, S B N Marathi, Dharashiv.